नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
सामाजिक कार्यातून कैलासवासी अभिजित घोरपडे यांची प्रथम पुण्यतिथी साजरी. कैलासवासी अभिजित संजय घोरपडे सरकार फाउंडेशनच्या वतीने कैलासवासी अभिजित घोरपडे यांची प्रथम पुण्यतिथी निमित्ताने I G M रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप व समाधान वृद्धाश्रमात धान्य वाटप करण्यात आले. त्यानंतर कैलासवासी अभिजित घोरपडे यांचा फोटोचा बोर्ड उभारण्यात आला. असे विविध कार्यक्रम राबवण्यात आले. यावेळी माजी आमदार राजू आवळे, माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी, अब्राहम आवळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. सदरचा हा कार्यक्रम पार पाडण्यास कैलासवासी अभिजित संजय घोरपडे सरकार फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रमंडळी यांनी सहभाग घेतला होता.
कैलासवासी अभिजित घोरपडे उर्फ सरकार यांच्या प्रथम पुण्य दिनानिमित्त I G M रुग्णालयात फळवाटप तसेच वृद्धाश्रममध्ये धान्य वाटप केले. या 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 कार्यास अ, सरकारांच्या आत्म्यास पूर्ण शांती लाभो. असेच अनेक सामाजिक कार्यक्रम संध्याकाळी राबवण्यात येणार आहेत.